लोकसभा निवडणुकीत डॉक्टर सुजय विखे यांच्या प्रचारासाठी शिवसेना उपनेते अनिल राठोड शहरात विविध ठिकाणी भेटी देऊन मतदारांशी संवाद साधत आहेत. मंगलगेट येथील काशी कापडी समाजाच्या वतीनं आयोजित मेळाव्यात राठोड यांनी नगरच्या विकासासाठी विखेंनाच खासदार करण्याचं आवाहन केलं आहे. नगर लोकसभा मतदारसंघात भाजपाचे उमेदवार डॉक्टर सुजय विखे यांच्या प्रचारासाठी शिवसेना उपनेते अनिल राठोड नगरमध्ये ठिकठिकाणी मेळावे घेऊन मतदारांशी संवाद साधत आहेत. प्रभाग क्रमांक दहा मध्ये काशी कापडी समाजाच्या वतीनं मंगलगेट येथील समाज मंदिरात मेळावा घेण्यात आला आहे. यावेळी राठोड यांच्यासह धनश्री सुजय विखे, भाजपा नेते ॲडव्होकेट अभय आगरकर, महापौर बाबासाहेब वाकळे, राजेंद्र दळवी, सतीश मैड, मुकुल गंधे, अनिल गट्टाणी, आशा निंबाळकर, सुषमा पडोळे आदी उपस्थित होते. नगर शहराच्या सर्वांगीण विकासासाठी युतीचाच खासदार दिल्लीत पाठवण्याचं आवाहन राठोड यांनी यावेळी केलं आहे.
का जर या नगर शहराचा विकास व्हायचा असेल तर महापौर शिवसेना भारतीय जनता पार्टीचा पाहिजे, आमदार शिवसेना भारतीय जनता पार्टीचा पाहिजे आणि खासदार सुद्धा भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना. याचा अर्थ त्यांनी काही केलं नाही असं होत नाही. या देशाची प्रतिमा पूर्ण जगामध्ये उज्ज्वल केली असेल तर ते फक्त मोदींनी. अजूनपर्यंत कोणताच पंतप्रधान कुठेही जगा जगामध्ये गेला असं कुणीच पाहिलं नाही. कोण आहे आता उमेदवार? तुम्ही आहे. आणि कार्यकर्ता कोण आहे? सुजय दादा कार्यकर्ते. तुम्ही उमेदवार आहे. या पद्धतीने तुम्हाला काम करायचं आणि कोणी आपला प्रभाग सोडायचा नाही. नाहीतर नगर शहराच्या कार्यकर्त्याला खूप उत्सुकता असते. गाड्या घेतात तर तिथं काय चाललं, इथं काय चाललं, तो काय करतो, हे काय करतो, ते सगळं बंद करा. पाच वर्ष या आईची सेवा करायची, या भारत मातेची सेवा करायची. तुमचा एक दिवस द्या, एक दिवस आपल्या प्रभागामध्ये ठाण मांडून बसा आणि कमीत कमी मी शंभर मतदान काढील असा संकल्प करा. किती? एकेकाने.
आतापर्यंत जेवढ्या बी इलेक्शन झाल्या, विधानसभेच्या निवडणुका असो, लोकसभेच्या निवडणुका असो, नगरपालिकेच्या असो, महानगरपालिकेच्या निवडणुका असो, इथं भारतीय जनता पार्टीच्या उमेदवाराला झालेल्या मतदानापैकी नव्वद टक्के मतदान आतापर्यंत झालेलं आहे. ही फार अभिमानास्पद गोष्ट आहे. विशेष म्हणजे हा जो भाग आहे वार्ड नंबर दहा, हा सर्व भाषिकांचा वार्ड आहे. इथं सर्व जाती धर्माचे लोक राहतात आणि या सर्व लोकांनी भाजप सेना युतीवरती विश्वास टाकून आतापर्यंत भारतीय जनता पार्टी आणि शिवसेनेच्या युतीच्या उमेदवाराला भरघोस मतदान करून आपले उमेदवार विजय केलेले.
माननीय बाळासाहेब विखे पाटील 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 यांना मिळालं होतं.
त्यापेक्षा जास्तीत जास्त मताधिक्याने माननीय सुजयदादा विखे पाटील यांना आपल्याला प्रचंड मताने विजय करायचा आहे. तेव्हा आपण वार्डापुरताच मर्यादित न राहता शहरातल्या प्रत्येक वर्गामध्ये, शहरातल्या प्रत्येक घरापर्यंत आपण कोणत्या पद्धतीने पोहोचलं पाहिजे. कारण ही जी निवडणूक आहे, निवडणुकीत जे आपल्यावर आलेली आहे ती एक मान सन्मानाची निवडणूक असून याच्यामध्ये आपल्या सर्व कार्यकर्त्यांचं बळ जे आहे ते उपयोगी येणार आहे.
भाजपा शिवसेना युतीचे जे सुजयदादा विखे यांना प्रचंड मताने विजयी करण्याचं काम आपल्या सर्वांचं आहे. कारण ही निवडणूक नुसती नगरची नसून ही देशाची निवडणूक आहे. त्यामुळं आपल्याला पंतप्रधान कोण असावा, आपल्याला पंतप्रधान देशासाठी झटणारा किंवा देशाचं नाव उंच नेणारा असावा यासाठी ही निवडणूक आहे. आणि त्याचबरोबर नगर शहराचा विकास सुद्धा झाला पाहिजे त्यासाठी ही निवडणूक आहे.
आणि या सभागृहामध्ये गेल्यावर त्याला ज्या भाषेत तिथे बोलायचं ती भाषा येते की नाही, त्याला इंग्लिश येते का नाही, हिंदी येते का नाही. आपल्या आपल्या महाराष्ट्रामध्ये आपण मराठी बोलू शकतो, परंतु दिल्लीमध्ये गेल्यावर आपल्याला तिथं हिंदी इंग्लिशमध्ये आपल्या आपल्या लोकप्रतिनिधीकडे प्रभुत्व पाहिजे आणि ते प्रभुत्व आपल्या विखे पाटलांकडे आहे असं माझं मत आहे. मत नाही, ती वस्तुस्थिती आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की ज्या वेळेस आपण या सभागृहामध्ये पाठवत असताना आपल्या प्रश्नांची जाण असणारा कार्यकर्ता, प्रश्नांची जाण असणारा नेता आपल्याकडे पाहिजे. आणि म्हणून आपण कुठल्याही प्रकारे दक्षिण उत्तर न करता माझं मत आहे की आपण हा संपूर्ण जिल्हा अहमदनगर जिल्हा एक आहे. हा जिल्हा एक जर आहे तर उत्तर दक्षिणचा विषय येतो कुठं? केवळ तुम्हाला विरोध करायचा, केवळ तुम्हाला लोकांना दाखवायचं की लोकांची दिशाभूल करायची की हे उत्तरेत राहता. अरे बाबांनो, ही भारताची निवडणूक आहे, ही काय दक्षिण उत्तर नगरची निवडणूक नाही. या इथून दिल्लीमध्ये उमेदवार पाठवायचा आहे, दिल्लीमध्ये खासदार पाठवायचा आहे. त्याच्यामुळे या ठिकाणी या असे छोटे छोटे प्रश्न न करता तर माझं मत असं आहे की त्यांनी विचारलं पाहिजे, त्यांनी सांगितलं पाहिजे की माझ्यापेक्षा हा सक्षम आहे की नाही हे सांगा. ही.
धनश्री विखे यांनी डॉक्टर सुजय यांच्या कार्याची माहिती दिली आहे.
की जेव्हा डॉक्टर सुजय विखे पाटलांना तिकीट मिळालं त्याच्या दुसऱ्या दिवशी उद्धव ठाकरे साहेबांनी त्यांना आशीर्वाद दिला आणि त्यांच्या साथनी शिवसेनेच्या आणि भाजपच्या एकीने आपल्याला नगरमध्ये पुढं विकास करायला खूप मदत होणार आहे. आणि नक्कीच अनिल भैया साहेब हे आपल्यासोबत कायम आहेत. त्यांची शिवसेनेचे सगळे यंत्रणा आपल्याला इलेक्शनसाठी सुद्धा ते नक्कीच मदत करतील. त्याच्याने इलेक्शनमध्ये डॉक्टर सुजय विखे पाटलांना आपल्याला बहुमताने निवडून येण्याचा बहुमताने निवडून येण्याची संधी मिळेल आणि आपल्याला विकासासाठी खूप मदत होईल. आपल्याला आपल्या नगर जिल्ह्याला, आपल्या नगरला जसं सगळेजण म्हणतात एक खूप मोठं खेडेगाव आहे, त्याला शहरामध्ये एक रूपांतर करण्याची संधी दिलेली आहे. तर सर्वांनी एकत्र येऊन आपल्याला हे काम करायचं आहे.
यावेळी मतदार मोठ्या संख्येनं उपस्थित होते. प्रतिनिधी यतीन कांबळे, Mahanagar news bureau, Ahmednagar.